आपल्यासोबत आहेत भाजपचे आमदार Niranjan Davkhare. डावखरेजी, आपलंही स्वागत आहे झिरो our मध्ये. आपला आता मुद्दा चाललेला आहे की विधान परिषदेमध्ये आज हसत हसत जे काही गुपित सांगितलं गेलेलं आहे, मेसेज देण्यात आलेला आहे, आम्हाला बाहेरून फक्त ऑप्टिक्स दिसले, आम्हाला फक्त चित्र दिसलं, तुम्हाला जास्त तिकडे तुम्ही तर स्वतः होतात, काय नेमके अर्थ काढायचे याचे?
नाही, खरं तर प्रसन्नजी या सगळ्या गोष्टीला राजकीय चष्म्यातनं नाही बघावं असे माझं याच्यामध्ये म्हणणं राहील.
अच्छा. हम्म
कारण काय सगळ्याच गोष्टी आपण राजकीय चष्म्यामध्ये बघण्यामध्ये काही अर्थ नाही.
हम्म
ज्यावेळेस निरोपाचे भाषणं असतात ते साधारणपणे एका लाईटर नोटमध्ये, चेष्टा मस्करीमध्ये असतात आणि त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टींमध्ये राजकारणाचं किंवा राजकीय मेसेज नसतो.
हम्म हम्म
पण आजचं जे होतं ते पूर्णपणे एका लाईटर नोटवर मैत्रीमध्ये हसत खेळत होतं आणि त्याच दृष्टिकोनाने याला बघितलं पाहिजे.
हम्म
महाराष्ट्राची संस्कृती ही आतापर्यंत राजकीय संस्कृती ही याच पद्धतीची राहिलेली आहे आणि हे हसत खेळतचं जे वातावरण आहे ते महाराष्ट्राच्या या संस्कृतीमध्ये परत येत असताना खरंच बघायलाही तेवढाच आनंद वाटतो.
हम्म बरोबर आहे. हम्म हम्म पण डावखरेजी, म्हणजे मनीषाजींना पण मी तो प्रश्न विचारणार आहे, निरंजनजी, प्रश्न असा आहे की एवढं हसत खेळत होतं तर मग फोटो सेशनच्या वेळी देवेंद्र फडणवीस उद्धव ठाकरेंकडे बघून हसतायत, उद्धव ठाकरे फडणवीसांना बघून हसतायत, दोघे मिळून एकमेकांच्या समोर आणि सगळ्या पक्षांसमोर एक छान फ्रेम देतायत, पण हेच उद्धव ठाकरे जरा पुढे गेल्यानंतर एकनाथ शिंदेपासून काही सेंटीमीटरवरती आलेले असताना मात्र एकमेकांकडे नीट बघत नाहीत आणि उद्धव ठाकरेंचं हास्य आहे पण ते जरा थोडंसं टोचणारं हास्य आहे, एकनाथ शिंदे त्याला प्रतिसाद देत नाहीयेत, मग अजूनही हा कार्य दुरावा?
नाही, शिंदे साहेबांच्या बाबतीत किंवा त्यावेळेस जी घटना घडली त्याच्यामध्ये खरं तर काय त्यांचं बघण्यामध्ये एक दुसऱ्याकडे मिसआउट झालं असेल माहीत नाही, पण माननीय फडणवीस साहेबांचं आत्तापर्यंत आपण नेहमीच बघितलंय की एक सुसंस्कृत राजकारणामध्ये ते बिलीव्ह करतात आणि त्याच दृष्टिकोनाने सभागृहामध्ये आत्तापर्यंत आपण बघितलं मागच्या दोन आठवड्यामध्ये जे कामकाज चाललं ते त्याच पद्धतीने चाललं आणि त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी राजकीय दृष्टिकोनाने न बघता खरं तर त्या तिकडे सावरकरांचा, वीर सावरकरांचाही उल्लेख झाला सभागृहामध्ये आणि त्याच्यामध्येही काँग्रेसचे लोक होती, ते हसत खेळत सगळा विषय एक्सेप्ट करत होती.
हम्म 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 बरं. हम्म हो. हम्म
त्याच्यामुळे याच्यामध्ये कुठलंही राजकारण नाही.
बरं.
It was म्हणजे खऱ्या अर्थाने जी महाराष्ट्राची संस्कृती आपण सभागृहामध्ये किंवा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये नेहमीच बघितले ती आपल्याला खऱ्या अर्थाने आज परत बघायला भेटलेली.
हो. बरं. मी रोहित चंदावरकरांकडे जाण्यापूर्वी पुन्हा एकदा निरंजन डावखरेंकडे जातो. निरंजनजी, मगाशी चर्चा तुम्ही त्यावेळी कनेक्ट नव्हता झाला. मुख्य मुद्दा उद्याची सगळ्यात मोठी बातमी असणार आहे की देवेंद्र फडणवीसांनी भर विधान परिषदेमध्ये उद्धव ठाकरेंना तुम्ही इकडे येण्याचा स्कोप आहे असं म्हटलेलं आहे. मगाशी मी तोच प्रश्न मनीषाजींना विचारला होता, तोच तुम्हाला विचारतोय की भाजपला नेमके मित्र हवेत तरी किती?
नाही, मी मगाशी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे काय झालं, ते विधान परिषदेच्या विरोधी पक्षनेत्याच्या संदर्भातलं निरोपाचं भाषण चालू असताना तुम्ही इकडे येऊ शकता, तुम्ही तिकडे जाऊ शकता, अशा संदर्भातला तो विषय होता.
हम्म. अच्छा.
त्या विषयाच्या लाईनला धरूनच बोलत असताना ज्यावेळेस समोरनं उद्धवजींनी सांगितलं की तुम्ही इकडे येऊ शकता, तर त्यावेळेस माननीय फडणवीस साहेबांनी सांगितलं की आता दोन हजार एकोणतीस पर्यंत तर काही स्कोप नाही की आम्ही विरोधी पक्षामध्ये असण्याचं काय कारण व्हायला, पण तुम्ही परत या इकडे येऊ शकता असं म्हणून त्यांनी म्हणजे एक आपण चेष्टेमध्ये किंवा मस्करीमध्ये म्हणतो ना त्या दृष्टिकोनाने म्हटलेलं आहे.
हम्म. हम्म. हो. हम्म. हम्म.
याला काही राजकारण किंवा कुठले राजकीय झालं नाही.
बरं. राज्यपाल नियुक्त आमदार, राष्ट्रपती नियुक्त लो खासदार हे राष्ट्रपती नियुक्त किंवा राज्यपाल नियुक्त असले तरी ते वस्तुतः कुणाद्वारे नियुक्त असतात हे आपल्याला एक ओपन सिक्रेट म्हणून माहिती आहे. आणि मी कोणत्याही पदाची हेळसांड न करता किंवा अधिक्षेप न करता आपल्याला सुद्धा माहिती आहे की याच्या मागची राजकीय गणितं काय आहेत. इथे प्रश्न कोणाला आमदारकी देण्याचा नाही, तो असता तरी एक वेळ राजकारण समजून घेता येईल की कोश्यारींनी शेवटपर्यंत कोणाला आमदारकी दिली नाही, पण इथे विरोधी पक्ष नेता नसल्यामुळे विरोधकांचा जो एकजूट आवाज एकजूट आवाज बघायला मिळतो त्या पदामध्ये तो दिसत नाहीये, हा माझा तुम्हाला प्रश्न आहे.
याच्यामध्ये खरं तर अध्यक्षांकडे याच्यामध्ये आपल्याला सुस्पष्टता भेटेल, पण मी जसं मगाशी सांगितलं की या सभागृहातल्या काही गोष्टी आहेत ह्या टेक्निकलच ग्राउंड्सवर आपण बघितलं गेलं पाहिजेत.
हम्म. बरं.
कुठलाही आयुध असेल किंवा कुठल्याही विषयाचा चर्चा असेल या संदर्भातलं आम्ही टेक्निकल ग्राउंड्सवरच सभागृहामध्ये कामकाज होत असताना विरोधी पक्षनेता हा निर्णय पण टेक्निकल ग्राउंड्सवर होतो.
हम्म. बरं. बरं. हम्म.
त्याच्यामध्ये संख्येचं गणित आहे.
हम्म.
संख्येचं गणित असताना काँग्रेसचं संख्येचं गणित जास्त आहे का उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचं गणित जास्त आहे का राष्ट्रवादीचं जास्त आहे, हे त्यांनी निर्णय करून याच्या संदर्भातलं एक मतावर येऊन त्यांनी अध्यक्षांना कळवायचं आहे.
हम्म. बरं. हम्म. मला मला मान्य आहे, मी मी त्याला मुळी चॅलेंज करत नाही, पण एक आठवण करून देतो.
ती अजून गोष्ट माझ्या हिशोबाने मला जी माहिती आहे ती अर्धवट.
विरोधी पक्ष नेतेपदाला कॅबिनेट मंत्रिपदाचा दर्जा मी चुकत नसेल तर यशवंतराव चव्हाण साहेबांनी तो निर्णय घेतला होता. वस्तू त्याची काही गरज नव्हती, पण तो दिला गेला. आणि एक असं मानलं गेलं की एक सत्ताधारी मंडळ असेल मंत्रिमंडळ तर दुसरं शॅडो कॅबिनेट असतं विरोधकांचं, आणि त्या अर्थानं मुख्यमंत्र्याच्या समोर असतो विरोधी पक्ष नेता, म्हणून त्याला ते पद देण्यात आलं. असा समंजसपणा दाखवण्याची जी राजकीय प्र-, प्रथा परंपरा आपल्याकडे राहिलेली आहे, म्हणून मी प्रश्न होता.